नमस्कार मंडळी, मी सुप्रिया. आज आपण बघूयात घरच्या घरी आणि सोप्या पद्धतीने साजूक तूप कसे बनवायचे. बनवण्याची पद्धत तर खूपच सोपी आहे आणि तुम्ही देखील असे साजूक आणि दाणेदार तूप घरच्या घरी सहज बनवू शकता. चला तर मग आपण कृती बघूया. इथे मी दहा ते बारा दिवस जमवलेली ही म्हशीच्या दुधाची साय आहे. तर जेव्हा पण आपल्याला साईपासून तूप बनवायचं आहे तर आपण ते दूध गरम करून झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, म्हणजे आपली साय जी आहे ती वरती चांगली घट्ट जमा होते आणि आपल्याला साय काढण्यास चांगली मदत होते. तर आता आपण ही साय मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया आणि हे एकदम नाही होणार आहे, ही एक दोन ते तीन बॅचमध्ये करावी लागेल. तर इथे मी थोडंसं काढून घेते आणि मिक्सरला फिरवून घेते. ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकत राहायचं आहे, एकदम पाणी नाही टाकायचं आहे. तुम्ही इथे तूप बनवण्यासाठी बीटरचा वापर सुद्धा करू शकता. आता आपल्याला ह्याच्यात थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे, जेणेकरून ते साय म्हणजे जे लोणी आणि ते पाणी आहे ते वेगळं वेगळं होईल. इतकं इझिली ते लोणी त्याच्यावरती जमा होतं की मला तर ही प्रोसेस करायला खूप आवडते. हे बघा, तुम्ही बघू शकता लोण्याचा गोळा किती सुंदर आलाय वरती. तर ह्याला आपण आता काढून घेऊया. आता आपल्याला इथे एक टोप घ्यायचा आहे आणि ह्या टोपामध्ये ते लोणी काढून घ्यायचं आहे आणि ज्या भांड्यामध्ये आपल्याला लोणी कडवायचं आहे त्याच्यामध्येच ते लोणी काढून घ्यायचं आहे, म्हणजे इथे जास्त भांड्यांचा पसारा सुद्धा होणार नाही. तर मी इथे आता हे काढून घेते आणि तसंच आपण हे सगळी जी साय आहे ते अशीच मिक्सरला फिरवून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता किती सुंदर असा लोण्याचा गोळा तयार झालेला आहे. तर हा असा दुधाचा दुधापासून वेगळा होईपर्यंत आपल्याला मिक्सरमध्ये चांगला फिरवून घ्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने आपण बाकीचं जी साय उरलेली आहे ते आपण मिक्सरमधून फिरवून घेऊया. तर इथे आपली सर्व साय मिक्सरला लावून झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असा लोणी तयार झालेला आहे. आणि बाजारातून आपण भेसळयुक्त तूप आणून वापरण्यापेक्षा घरच्या घरीच आपण असं रवाळ आणि दाणेदार तूप मस्त वापरू शकतो. आणि मी माझ्या मुलांना नेहमी असं घरी बनवलेलंच तूपच खायला देते आणि बनवायला पण पद्धत खूप सोपी आहे आणि बनवायला पण खूप छान वाटतं. तुमच्याकडे जर का असा हा सिलिकॉन स्पॅच्युला असेल तर तो तुम्ही नक्की वापरा. तर त्याच्याने काय होतं, जे भांड्याला चिकटलेलं लोणी आहे ना ते सहजरित्या आपल्याला काढता येतं.
आता हे आपल्याला लोणी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये आता काय करूया आपण, बर्फाचे तुकडे टाकूया, म्हणजे लोणी घट्ट होईल आणि आपल्या हाताला चिकटणार नाही. आता आपण हे चांगलं दोन ते तीन पाण्याने स्वच्छ लोणी धुवून घेऊया, जेणेकरून जे साठवलेल्या दुधाचा जो वास आहे तो निघून जाईल. आता काय आपण ह्याच्यामध्ये आपण विरजण लावलेलं नाही आहे. जर आपण विरजण लावलं असतं तर ह्या दुधाचा वापर आपण ताक बनवण्यासाठी केला असता, पण आता ह्याचा काही उपयोग होत नाही, सो आपण हे टाकून देऊया आणि याला दोन तीन वेळा मस्त धुवून घेऊया, म्हणजे ते छान असं फ्रेश लोणी होईल. आता हे दोन ते तीन वेळा धुवून घेतल्यामुळे बघा किती स्वच्छ पाणी निघालं. तर असं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं लोणी हे कडवण्यासाठी तयार झालेलं आहे. तर पाणी सगळं काढून घेते. आता हे लोणी आपण कशासोबतही खायला वापरू शकतो, म्हणजे चपातीसोबत, पराठ्यासोबत किंवा डोशाला लावून सुद्धा आपण खाऊ शकतो, खूप छान लागतं. आता हा टोप आपण असाच गॅसवर ठेवून देऊया आणि आपलं लोणी वितळवून घेऊया. तुम्ही बघू शकता लोणी वितळायला चालू झालेलं आहे आणि हे आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे. आता ह्या स्टेजला आपण इथे एक ते दोन वेलची टाकून घेऊया, म्हणजे आपल्या तुपाला खूप सुगंध छान येईल. तर आता इथे काही जण तुळशीचे पान टाकतात किंवा विड्याचं पान टाकतात, तर मला इथे वेलची टाकायला खूप आवडते, त्याचा एक खमंग वास येतो आणि आपलं तूप जे आहे ते रवाळ बनतं. तुम्ही बघू शकता त्याची जी बेरी होती ती हळूहळू खाली बसायला सुरुवात होते. तर आपण आता इथे गॅस बारीकच ठेवायचा आहे, जेणेकरून ते खाली चिकटणार नाही आहे. आता दहा मिनिटानंतर आपल्याला इथे असं दिसत असेल की वरती फेस यायला चालू होतो आणि इथून पुढे ह्याची प्रोसेस एकदम फास्ट होते आणि खाली करपण्याची शक्यता जास्त असते, त्याच्यामुळे आपण गॅस कमीच ठेवूया. आणि एकदा आपण इथे बेरी ती चमच्यामध्ये घेऊन चेक करायची, ती जर एकदम ब्राऊन होत असेल तर आपण इथे गॅस बंद करूया. तर आता आपलं इथे हे झालेलं आहे, तुम्ही बघू शकता खाली ब्राऊन कलर आलेला आहे. तर या स्टेजला आपण गॅस बंद करूया. तर इथे आपण आता हे तूप थंड करून घेतलेलं आहे आणि आता हे काचेच्या बरणीत आपण गाळून घेऊया. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे तुपाला आणि खूप छान वाटते. तर तुम्ही पण अशा सोप्या पद्धतीने घरच्या घरी दाणेदार तूप बनवू शकता. तुम्ही इथे बघू शकता इथे कमीत कमी गाळ किंवा बेरी तयार झालेली आहे. तर इथे माझ्याकडे ही एक लिटरची बरणी आहे आणि इथे अंदाजे चारशे ते पाचशे एम एल असं तूप मस्त तयार झालेलं आहे. तर तुम्ही अशी सोप्या पद्धतीने घरच्या घरी मस्त दाणेदार तूप तयार करू शकता. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.